बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चनने तिचे दिवंगत वडील krishnaraj rai यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं स्मरण केलंय. ऐश्वर्याने सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर करून तिच्या वडिलांना श्रद्धांजली वाहिली आहे. krishnaraj rai यांचे दोन हजार सतरा मध्ये आजारपणामुळे मुंबईत निधन झालं होतं. अठरा मार्च रोजी रात्री उशिरा ऐश्वर्या राय बच्चनने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तिचे दिवंगत वडील कृष्णराज यांची आठवण काढणारे काही फोटो शेअर केले आहे, ज्यामध्ये ती आणि तिची मुलगी आराध्या कृष्णराज यांच्या फोटोसमोर नतमस्तक होताना दिसत आहे. फोटो शेअर करताना अभिनेत्रीने कॅप्शनमध्ये लिहिलंय, मी तुला नेहमीच प्रेम करते. प्रिय प्रिय बाबा अज्जा, तुमच्या सर्व प्रेमळ आशीर्वादांसाठी नेहमीच धन्यवाद. मिस you बाबा. पोस्टच्या पहिल्या फोटोमध्ये अभिनेत्रीच्या वडिलांच्या फोटोवर हार घालण्यात आलाय. इतर दोन फोटो आई आणि मुलीचे आहेत, जे त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. ऐश्वर्याच्या या पोस्टवर अनेक कमेंट्स आल्या आहेत. एकानं लिहिलंय की ऐश्वर्या ही खरोखरच हृदयस्पर्शी श्रद्धांजली आहे. तुमच्या वडिलांबद्दलचे तुमचे प्रेम आणि आदर सुंदरपणे व्यक्त होतो. त्यांचे आशीर्वाद नेहमीच तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत राहोत. तुम्ही शेअर केलेले प्रेम खूप भावनिक आहे. अनेक चाहत्यांनी हात जोडून इमोजी पोस्ट करून त्यांच्या वडिलांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्याचवेळी इतरांनी कमेंट बॉक्समध्ये लाल हृदयाचे इमोजी देखील पोस्ट केले आहेत. ऐश्वर्या राय बच्चन तिच्या दिवंगत वडिलांचा जन्मदिवस आणि पुण्यतिथी कधीच विसरत नाही. ती नेहमीच तिच्या बाबांची आठवण काढते. काही ना काही कारण शोधून ती पोस्ट करत असते. ऐश्वर्याचा जन्म कृष्णराज आणि वृंदा राय यांच्या पोटी झाला. त्यांना आदित्य राय नावाचा एक भाऊ देखील आहे. कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऐश्वर्या राय शेवटच्या मणिरत्नमच्या पोन्नियिन सेल्वनमध्ये दिसली होती. या चित्रपटात ही अभिनेत्री दोन व्यक्तिरेखांमध्ये दिसली होती. तिने मंदाकिनी देवी आणि नंदिनीच्या भूमिका साकारल्या. हा चित्रपट दोन भागात बनवण्यात आला आहे. ऐश्वर्या रायने अद्याप तिच्या आगामी कोणत्याही प्रोजेक्टची घोषणा केलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.